नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. काय चाललंय दादांनो? आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता इकडं पाणी नळाला चालू आहे दादांनो. लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलवर सपोर्ट करा. आणि आता तर जनावराला पाणी दाखवतो. काय चाललंय दादांनो? लाईक करा, शेअर करा. आपल्या यूट्यूबला तुमचं स्वागत आहे दादांनो. सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलवर. नवीन कोण असेल तर सांगा फक्त. नाही, उशीर झाला जायला, नानाला गेलो ते. हट. जनावर पाणी दाखवायचं चालू आहे. बघावं लागेल आता. सबस्क्रायबर करा आपल्या यूट्यूब चॅनलवर दादांना. नवीन असेल तर सांगा पटदिशीने. आणि कसं आहे दादांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला फक्त 19 सदस्य आहेत. स्टोर काय 210 झाले आज. काय मिळत नाही, असे लोक लाईक करतात की. Thank you. आणि कसं मापाच्या बाहेर सबस्क्रायबर वाढलेत. बघू काय होतंय ते. ते वारघातली पोरगी लग्न झालं. काय बघत आहे? काय चाललंय? आणि सध्या आपल्या यूट्यूबला स्वागत आहे. सपोर्ट करायचे दादांनो. आमची गाय ताई कशी बसली आता. गाय ताईला पाणी दाखवलंय, बैल दादाला पाणी दाखवायचं आले आमच्या राजाला. आमचा राजा खूपच छान आहे. इकडं हिऱ्या हिऱ्या बी बसते. आता पाणी दाखवायचं चालू आहे. आज सुट्टी घेतली, उशीर झाला म्हणलं, 11 वाजल्या आणि 11 वाजल्या ते दादांना, त्यामुळे काय हे झालं झालं ना का आता. 11 वाजले ते जाणं झालं नाही आज जामखेडला कामाला. आज गाडी कटिंग करायला गेलो नांदला, त्यामुळे उशीर झालाय. बघू आता काय होतंय. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा खूप ब्लॉग चांगला होणार आहे याची गॅरंटी दादांनो. आणि आमचे बैल पाणी पितोय बघा हिरोदा. लाईक करा, शेअर, कमेंट करा. Thank you.